स्वागत करावं. शाल, स्मृतिचिन्ह. अभिजित डोंगरे या गावाचे जुने रहिवासी, आपल्या शाळेचे, मेर्वी शाळेचे विद्यार्थी आणि आता पावस येथे एक प्रसिद्ध व्यावसायिक म्हणून सर्वांना सुप्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर नाटक, नमन आणि कुठच्याही सांस्कृतिक क्रीडाविषयक कार्यक्रमात अभिजित डोंगरे नाहीत असा घडतच नाही. त्यामुळे हरुंदरी आणि आमच्या पाठीशी कायम उभे असणारे असे अभिजित डोंगरे यांचं स्वागत मी मंडळाच्या वतीने करण्याची त्यांना विनंती करतो. तसंच आमच्या कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होणारे कृष्णा गावखडकर यांना चंद्रकांत शंकर मांडवकर. हो सांग. आमच्या गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ श्री चंद्रकांत चंदूरकर यांनी व्यासपीठावर यावं. श्री प्रेमानंद कृष्ण आंबरे यांचंही स्मृतिचिन्ह देऊन मंडळाचे कार्यकर्ते त्यांचं स्वागत करतील. श्री कृष्णाभाई तोडणकर जर उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर यावं. तसंच श्री सूर्यकांत मांडवकर यांचंही स्मृतिचिन्ह देऊन आमच्या मंडळाचे कार्यकर्ते त्यांचं स्वागत करतील. उदय फडके यांनी सूर्यकांत मांडवकर यांचं स्वागत करावं. आपल्या सोहम सुभाष खर्डे, सोहम सुभाष खर्डे जर असतील तर त्यांनी जरा बक्षीस घ्यायला यावं. आणि आयुष आनंद मादिये, आयुष आनंद मादिये या तिघांपैकी कोणी आहे का? हे मंथन परीक्षेत यांनी उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. मी अभिजित डोंगरे यांना विनंती करतो की या विद्यार्थ्यांचं त्यांनी कौतुक करावं. सोहम सुभाष खर्डे आणि आयुष आनंद मादिये आमच्या मेर्वी शाळेतले हे विद्यार्थी यांनी अतिशय चांगलं यश या परीक्षेत मिळवलेलं आहे. सिंधुरत्न सिंधुरत्न टॅलेंट व्यासपीठावर यावं. मी आमच्या गावकार अनंत गोठणकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं कौतुक करावं. रचित मंगेश महादिये याचं कौतुक करतायत आमचे गावकार अनंत गोठणकर. सार्थक किरण मांडवकर यांचं कौतुक करतायत आमचे गावकार. सेजल दिलीप राडिये याचं कौतुक करतायत आमचे गावकार. करून त्यांच्या कौतुकाची थाप द्यावी. ही आपलीच मुलं आहेत, त्यांचं कौतुक आपण नाही करणार तर कोण करणार? मी तोस्कर अंकुश तोस्कर यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं. सेजल संदीप चंदूरकर, वेदांगी वेदांगी संदीप कुरतडकर. जे कष्ट आणि नम्र असलेला आणि घरातली सगळी कामं करून यश संपादन केलेला विद्यार्थी आहे. मी जनार्दन चंदूरकर यांना विनंती करतो की त्यांनी आयुष्य कौतुक करावं. थोडे वेगळं यश असलेलं मी तुम्हाला वाच ते स्वतः आलेले पण आहेत आमच्या मंडळाचे कार्यकर्ते अभि डोंगरे याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना त्यांना विनंती करतो की त्यांनी हे आर्थिक बक्षीस आणि आमच्या मंडळाच्या वतीने असलेलं बक्षीस त्याला देतो. अतिशय लहान मुलगा पण अतिशय हुशार असलेला आले. दीपक सनगरे स्वतः बक्षीस देण्यासाठी आपल्या तब्येतीवर मात करून हजर राहिले. मी त्यांचंही आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो की त्यांनी बक्षीस दिलंच नाही तर आपली तब्येत सांभाळून ते त्या बक्षीस देण्यासाठी हजर राहिले. कायम आमच्या मंडळाच्या पाठीमागे असणारे मी मिलिंद चंदूरकर यांना विनंती करतो की त्यांना बक्षीस द्यावं. उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेत अतिशय आपल्या फलंदाजीने आपली छाप उमटवलेले विजय तोस्कर यांचं मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतो.
दुसरं बक्षीस आहे ते उत्कृष्ट गोलंदाज यश घाणेकर, गोवर्धन क्रिकेट संघ गोळप धोपटवाडी. यश घाणेकर, गोवर्धन क्रिकेट संघ गोळप धोपटवाडी. आपल्या गोलंदाजीची छाप त्यांनी या स्पर्धेत पाडलेली होती. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. दोन दिवस चोवीस संघातून हे खेळाडू निवडले गेले आहेत. या मालिकेचा मालिका वीर म्हणून ज्याची निवड झाली आहे तो आहे साहिल तोसकर, माऊली माहेर संघ मावळंगे बहुतुरेवाडी. यांनी आपल्या अष्टपैलू खेळांनी हे बक्षीस चंद्रकांत शंकर मांडवकर यांनी सौजन्याने दिलेलं आहे. प्रमोद कृष्णा आमरे आपला हरवंदरी कार्यकर्ता याच्या स्मरणार्थ हे बक्षीस आहे. मी चंद्रकांत मांडवकर यांना विनंती करतो की त्यांनी प्रायोजित केलेलं हे बक्षीस मालिका वीराचं त्यांनी साहिल तोसकर यांना द्यावं. या मालिकेत पूर्ण आपल्या अष्टपैलू खेळानं त्यांनी आपली चमक दाखवले म्हणून मालिका वीर म्हणून त्याची निवड करण्यात आली. हम्म. शिस्त ही खेळात अतिशय महत्वाची असते. जशी खेळाडूपणा आवश्यक असतो तशी शिस्त आवश्यक असते, म्हणून मुद्दाम प्रायोजित केलेलं आहे. शिस्तबद्ध संघ म्हणून जी निवड झाली आहे ती गणेश कृपा संघ मेर्वी गोठणकरवाडी यांची हे बक्षीस प्रायोजित केलं आहे. प्रेमानंद कृष्ण आमरे यांनी आपले वडील कृष्णा शिवराम आमरे यांच्या स्मरणार्थ मी प्रेमानंद कृष्ण आमरे यांना विनंती करतो की गणेश कृपा संघाला हे शिस्तबद्ध संघाचं पारितोषिक त्यांनी द्यावं. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून शिस्तीलाही एक प्रकारे अनुमोदन देऊया. या स्पर्धेत उभ्या दशक रोषीतून चोवीस संघ यात सहभागी झाले. अतिशय उन्हाळ्याचा कडाका असतानाही या संघाने आपला चांगला खेळ दाखवला आणि दोन दिवस आपलं कौशल्य पणाला लावून हे बक्षीस त्यांनी मिळवलंय. उपविजेता संघ म्हणून टीम त्यांची सिलेक्ट झाली. मी गोवर्धन संघाच्या खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस स्वीकारावं. गणित पारितोषिक प्रदान करतायत कृष्णाबाई गावखडकर. मी गावकरांना हा क्रिकेट स्पर्धेसाठी बॉल त्यांनी प्रायोजित केले होते, त्यामुळे त्यांचंही कौतुक आमचे गावकर करतायत. सुनील महादेनी ह्या क्रिकेट स्पर्धेसाठी स्टंपची व्यवस्था केली होती, त्यांनाही आमचे गावकार ही छोटीशी स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करतायत.
हा अतिशय कांत मांडवकर यांनी या पारितोषिकाला प्रायोजित केलं होतं. मी सूर्यकांत मांडवकर आणि स्टेजवरील आपले गावकार आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभि डोंगरे यांना विनंती करतो की हे अंतिम विजेता संघाचं पारितोषिक त्यांनी प्रदान करावं. माऊली माहेर संघ मावळंगे बहुतलेवाडी सर्व क्षेत्रात अतिशय चांगली कामगिरी करून गोलंदाजी, फलंदाजी आणि क्षेत्ररक्षणात आपलं कसब दाखवून त्यांनी ह्या स्पर्धा विजेते म्हणून आपला नावलौकिक मिळवलेला आहे. आहे का? यांचं स्वागत करतील शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन. मी आमचे गावकार अनंत गोठणकर हे त्यांचं स्वागत करतात. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहन देऊया. तुमच्या टाळ्यात त्यांचं पुढचं मह नमन अतिशय बहरदार होईल यासाठी प्रयत्न आहेत. हे ते आपली कला दाखवून आपलं मनोरंजन तर करणारच आहेत, पण त्याचबरोबर समाज प्रबोधनासाठी ते प्रसिद्ध आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी अतिशय आनंदाने हा सन्मान स्वीकारला आहे, तसंच आपली नमनाची कलाही त्यांनी अतिशय उत्साहाने सादर करावी. मी आजच्या कार्यक्रमाचे खूप भाषण नाही करायचे, मला माहिती आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित डोंगरे यांना या सगळ्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्याची विनंती करतो.
धन्यवाद. जांभूळवाडीतील सर्व ग्रामस्थांना आणि या हनुमानाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आपण सर्वांनी आपण सर्वांनी जो माझा इथे सत्कार केलात हा माझ्या आईवडिलांचा सत्कार आहे. ज्या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो, ज्या मातीमध्ये मी बागडलो, त्या मातीतले सवंगड्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचा मी आभार मानतो. असंच माझ्यावर कृपादृष्टी असू द्या, असे आशीर्वाद असू द्या आणि तुमची सेवा करण्याची सतत मला संधी मिळू द्या, हीच या हनुमानाचरणी प्रार्थना करतो. सर्वांना मी पुनश्च धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीण पावसकर हे आपले कार्यकर्ते अतिशय मोलाचं सहकार्य कायम सगळ्याच कामात देत आहेत, त्यांचाही मी शब्दरूप आभार मानतो. आपल्या वाडीतल्याच कार्यक्रम कार्यकर्त्यांची प्रत्येकाची नावं घेण्यात काही गरज नाही, ते सगळेजण आपलेच कार्यकर्ते आहेत, ते आपली मदत करणारच आहेत. पण तुम्ही सगळेजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्यामुळे हनुमान सेवा मंडळाच्या वतीनं ह्या नमनाच्या कार्यक्रमाला आणि आमच्या वार्षिक पूजेला आपण उपस्थित राहिलात याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. मी आता मंडळाचे कार्यकर्ते मिलिंद चंदूरकर यांना विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी त्यांना एक एक गुलाब पुष्प द्यावं. आमच्या वाडीतील ज्येष्ठ ग्रामस्थ श्री जनार्दन चंदूरकर, श्री वसंत चंदूरकर, आमच्या वाडीचे गावकार अनंत गोठणकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या जांभूळवाडीचेच जुने ग्रामस्थ अभिजित डोंगरे, आमचे जावई पण सगळ्या कार्यक्रमात गावातलेच असल्यासारखे वावरणारे तोस्कर साहेब, गावखडकर, कामात प्रामाणिक असणारे संकेत आमरे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. आपले जनार्दन चंदूरकर त्यांचं स्वागत करतील. त्यांचे सहकारी सुशांत. हा थोडासा
अशाच टाळ्या वाजवत राहू दे. जयंत शेठ फडके यांच्यासाठी खूप मोलाचं असं सहकार्य केलेलं आहे. तसेच अमित गुरव.
आयुष्याचा महत्वाचा काळ सीमेवर खर्च करून आपल्या देशाचं संरक्षण करणारे योगायोगानं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी आमच्या गावातील कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करण्याची त्यांना विनंती करतो.